आपण खरंच पूर्णपणे माणूस आहोत का? कारण विज्ञान असं सांगतं की आपलं शरीर हे दहा टक्के माणसाचं आहे आणि नव्वद टक्के सूक्ष्मजीवांचं आहे. आपल्या हवेमध्ये, आकाशामध्ये, जमिनीमध्ये, पाण्यांमध्ये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या काळ्या आईच्या पोटात असे असंख्य जीवाणू आहेत. आपल्या संस्कृतीमध्ये जे दिसत नाही त्याला खूप महत्त्व आहे. साध्या एक चमचाभर मातीमध्ये करोडो जीवाणू असतात, परंतु ह्या जीवाणूंना आपण रासायनिक खते टाकून पूर्णपणे मारून टाकलेले आहे. जेव्हा पृथ्वीची उत्पत्ती झाली तेव्हा त्याच्या आजूबाजूला असंख्य विषारू वायू होते, परंतु सायनोबॅक्टेरिया ह्या बॅक्टेरियाने पहिल्यांदा ऑक्सिजन तयार केला. वनस्पती जो हिरवा रंग वापरून अन्नद्रव्य तयार करतात त्या हरित लवकांमध्ये सुद्धा सूक्ष्मजीव आहेत. ज्यांना फादर ऑफ सॉईल मायक्रोबायोलॉजी म्हणतात ते डॉक्टर एस एन विग्नोदायस्की हे सुद्धा असं म्हणतात की पिकाच्या असंख्य वाढीमध्ये असणाऱ्या प्रक्रियांमध्ये, म्हणजे नायट्रोजन सायकल असू दे किंवा फॉस्फरस सायकल असू दे, ह्यामध्ये सूक्ष्मजीवाणूच आहेत. मग मग शेतकऱ्यांना ह्याबद्दल माहिती आहे का? आपल्या मातीमध्ये असणारे जीवाणू, बॅक्टेरिया, फंगस, व्हायरस हे शेतकऱ्यांना माहिती नाही आहे. आणि ते माहिती नसेल तर माती राहणार नाही आणि माती नसेल तर शेतीसुद्धा होणार नाही. आणि ही सगळी मला माहिती सूक्ष्मजीव शेती आणि प्रगती डॉक्टर विशाल पाटील यांनी लिहिलेल्या पुस्तकातून मिळते. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी ह्या पुस्तकाची पारायणं केली पाहिजेत, कारण माती आपल्या शेतामध्ये अत्यंत असणं आवश्यक आहे आणि सूक्ष्मजीव राहिले तरच आपण चांगल्या पद्धतीने शेती करू शकतो. अजून एक गंमत अशी दिसते बघा, आपल्या संस्कृतीमध्ये आपण जे डोळ्यांना दिसत नाही, जो निराकार आहे आणि जो सगळीकडे, यालाच देव मानतो. मग सूक्ष्मजीव खरंच देव आहेत का? आपल्याला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि पुस्तक जरूर घ्या. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.